स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे हे दुसरे वर्ष असून बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटे या गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडणार आहे. तरी नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण अगत्य येण्याचे करावे, असे आवाहन प्रतिष्ठानचे संस्थापक आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी केले आहे. स्थळ स्वर्गीय खासदार लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर जवळ, सोलापूर. अक्षता वेळेवर संपन्न होणार असल्यानं सर्वांनी किमान पंधरा मिनिटे आधी मांडवात येऊन स्थानापन्न व्हावे ही विनंती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि महिला प्रदेशाध्यक्ष तसेच महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुर्डवाडीमध्ये प्रचारसभेसाठी दाखल झाल्या होत्या. यावेळी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी दोन्ही मान्यवरांचे स्वागत केले. नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादीचे सर्वाधिक नगरसेवक निवडून यावेत यासाठी हा दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पक्षाच्या ग्रामीण व शहरी संघटनांना बळकट करण्यावर भर देण्यात आला. सोलापूर महानगरपालिकेच्या अनुषंगाने महत्त्वाचा निर्णय घेत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी माहिती दिली की सोलापूर जिल्ह्याचे सहसंपर्क मंत्री व विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांचा सत्तावीस ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान सोलापूर शहर दौरा निश्चित करण्यात आला आहे. या कालावधीमध्ये शहर जिल्हाध्यक्ष, शहर कार्यकारिणी, प्रदेश कार्यकारिणी आणि कार्यकर्त्यांसोबत बैठका घेऊन महापालिकेत अधिकाधिक नगरसेवक निवडून आणण्याच्या रणनीतीची अंतिम तयारी केली जाणार आहे. या दौऱ्याचे काटेकोर नियोजन करण्याच्या सूचना सुनील तटकरे यांनी किसन जाधव यांना देत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी गती मिळाली आहे. या प्रसंगी करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, सोलापूर शहर राष्ट्रवादी सरचिटणीस संतोष उर्फ ऋत्विक गायकवाड, कुर्डवाडी राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष दत्ता काकडे, पवन बेरे आदींची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.